तर बाजीला घेतला बाहेर येत आता आणि आज बाजीची लक्षणच वेगळी आहेत. आणले ते घे. नाही नाही, न तेवढे राहिले बघ. आयला नत बारकी का मोठी म्हणतोयस तू? तिथं असेल बघ त्या बकेटात. तर बाजीचा विषय असा झाला आहे, बाहेर काढतो बाया, काय करतोय अगदी असं मागं सरतोय, अंग कापतोय त्याचं आणि अंगावर यायला बघतोय. म्हणजे बघा असं पिसाळलेलं असतं का नाही जनावर एखादं, तसं करायला लागलं. काय तर लक्षणं बिघडली बाजी. आणि असं कावरा बावरा होती नुसतं, असं इकडं तिकडं असा बघतोय. पहिल्यांदा असं मागं सरा लागला म्हणजे पुढं मारायचे बेता होता तो, मागं सरून पुढं जात. त्याला व्यायाम घेतोय घेतोय सारखा. तुला का मारत असतं तर हा असं आहे.
तू पुढे चाल, पुढे चाल.
नाही स्पीड लावलं या.
मागला पाय, मागला पाय अलीकडचा.
लागला येऊ. बरोबर आहे. काय म्हणतो? काय म्हणतोय कुठं आता?
आता जरा इसमीला ताप लागते म्हणून.
कुठे का ब्रह्माला बसणार का?
ना नको याला आज.
घे तू.
काय ठेवलं काय वाटलं?
घे ब्रह्माला सकाळ सकाळी एक फेरा दे.
डावी नवी त्याला.
त्याला डावीन, त्याला उजवीन टाकते.
डावीनं दे त्याला.
नाही, उजवी नको याला.
नको आणि जाणार बाहेर.
दे उजवीनं.
उजवीन बाई खांदा बदललाय ना, खांदा बदललाय.
ह्यो काय इकडे वाढणार नाही त्याला.
नाही.
तिला जाऊन दिलं पाहिजे.
तो काय थांबव थांबावी.
हा.
बाबा थांबल का?
थांबते शेडा.
सगळे लावून गेलेलो घरी परत आणि फोन आला मित्रांचा की राधा बरं फेरा द्यायचा आहे, म्हणजे ही रात हिच्याबरोबर. मग भैया गेला दवाखान्यात. आता ते खाली नंदी आहे ते लागला लागले झोपायला, त्याला आणायला लागली अशी चालवत. बघा हा नंदी आहे. आणि हिला खाली झोपायला लागते, मग हिला खाली घेऊन आलो मी एकटाच. ही बघा राधा कशी दिसते आपली. आणि रायबा शेटला पण टाकायचा फेरा हिच्याबरोबर. डॉक्टर म्हणले की 3 दिवस जाऊ दे, कारण काल सलाईन झाल्या, नंतर फेरा देऊया. मग नंतर 3 दिवसांनी 2 फेरा द्यायचं रायबा शेटला.
मात्र आता खाली आणि मोबाईल चार्जिंग आहे कमी. बघ्या फेऱ्याला व्हिडिओ करायला होतो का आपल्याला. त्यानंतर घरी जाणार, चार्जिंग लावणार आणि ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची. मोबाईल चार्जिंग लावलं, चार्जिंग झाल्यानंतर ती शेअर करतो. बाजीच्या फेऱ्याचं आज काय झालं त्याविषयी बोलायचं. आणि आपली राधा, चला राधा मॅडम, कशी झाली राधा बघा. काय आवडलंय नेट इकडे.
तर बाजीरावचं खाद्य खायचं चाललंय. इकडे बघा, ही नुसती टना टना उड्या मारत असते. हा, लई शाणी झाली आता. कुणाला का रायबाला खाद्य देणार नाही?
मारते मला.
मारतय. हो हो, मी येऊ काय? कसं झालाय विषय, आज जाऊ शकत नाही कारण हिथं ही मॅडम
या नाही ठेवा.
आणि तिथं बरोबर बाबऱ्याचं मध्ये दाव आहे.
का बरं?
जा श्रीषा, तिकडे आई चालाय गेले जा. तर आई गेले चालायला.
तर आता चल इकडे. चल.
आणि कालचा व्हिडिओ का बारका गेला हो?
कालचा काल दवाखान्यात गेलो नव्हतो आणि नाही बाजारी.
हा, राय बाजारी. आमच्या आईंना आहे शुगर, तर आईंना घेऊन गेलतो शुगर चेक करायला. आणि शुगर चेक करायला गेल्यावर तिसरंच करायला सांगितलं. काय हो, काय केलं काल आईंचं? ECG काढलं आणि काहीतरी केलं ना?
होय. काय नॉर्मल आलं
कसली टेस्ट? हो, नॉर्मल आलं. पण आईंना थोडी थोडी आमच्या चक्कर येत असल्यामुळं त्या टेस्ट डॉक्टरांनी करायला लावल्या, त्यामुळं वेळ झाला भरपूर. व्हिडिओ पण तयार नव्हता, मग जेवढा तयार होता तेवढाच केला. ओ काय सांगा की.
तिकडे बांधतो
तिला खाद्य पाहिजे, त्याचं संपलं खाद्य. बाजी बाळा खाद्य संपलं संपलं म्हणते. तर आज नाहीत भैया, भैयानी कालपासून सलग सुट्टी घेतली, आता उद्या पण आहेत का नाही माहित नाही. हाय नाही हो?
हा
काल नव्हतं, सकाळी होतं थोडा वेळ, आज पण सकाळी थोडा वेळ, आता उद्या आहेत का नाही काय माहित.
उद्या जाऊ का?
हा,
येईल की.
उद्या म्हणणार प्रवासात ना आलोय, मला कंटाळा आलाय.
नाही मग सांगितलं त्याला
काय?
प्रवास वगैरे काय करा नाही मग प्रवास वेळ प्रवासात काय सांगू नको बाबा म्हटलं गेलो या पाहिजे.
हा. बाजी शाना झालंय, मारत नाही आता तुम्हाला.
मारत नाही तिला पण ठेवायचं आहे.
हा.
तिला तिकडे साईड ठेवायचं नाही, तू उड्या मारते म्हणून तिकडे ठेवायचं आहे. तिला मस्ती आहे.
हे बघ कसं करते
लाड.
आपला लाड. महत्वाचं काय सांगायचं आहे माहिती आहे का आज त्या व्हिडिओ मगाशी मी बोललोय, पुढे शेअर करतो बाजीनं काय केलं.
हा.
बाजीला आम्ही 100% पूर्ण प्रयत्न केला बाजीनं, पूर्ण म्हणजे पूर्ण सगळा प्रयत्न केला, जेवढा होतो तेवढा माझ्याकडून तर मी प्रयत्न केला, तरी बाजी करायची करतोयच.
हा. हम्म.
महिनाभर म्हटलं व्यायाम द्यायचा, एक महिना पोहायला झोपला, इकडं पवनी वगैरे सगळं सगळं दिलं.
हम्म.
पण काचारतोय म्हणून 15-20 दिवसाचा गॅप ठेवला, तो पण विषय केला.
हम्म.
तर काय मग आता मग आज फेरं दिला आपण बाजीला देणार होतो, ती काय शेअर केलेला नाही. काय विषय झाला, पब्लिक उभा केला नाही.
हम्म.
मग पहिल्या फेऱ्याला दमवलं, दुसऱ्या फेऱ्याला काय केलं, पब्लिक उभा केलं, म्हणजे खांदा बदलला, मला वाटतं खांदा बदलला, उजवीनं टाकला, उजवीनं बाजीला टाकला आणि पब्लिक असं म्हणजे निम्म्यापर्यंतच उभा केला.
हम्म.
हां, निम्म्यापर्यंत साहेबांचं पब्लिक उभा केलं, जिथं जेवढं पब्लिक आहे ना तिथं फुल स्पीड लावलं. आणि पुढं जरा गॅप दिसला गेला. बर, मग परत काय केलं, डावीला टाकलं, डावीला पण पब्लिक उभा केलं.
हम्म.
आता पोरं एवढी कुठं आणायची, जेवढे आहेत तेवढे आणली, निम्मेपर्यंत उभा झाली, मग जेवढे पोरं आहेत तिथंपर्यंत फुल स्पीड लावलं, परत गॅप पडला गेला हरभऱ्यात.
होय. हम्म.
मग आता ह्या निर्णयावर आलो शेवटच्या की त्याला आणि आता सेकंदावर, कारण सेकंद असते पब्लिक तिकडं तिकडं, मग सेकंद मग तू जरा त्याला सवय लागेसपर्यंत एक दोन मैदान ह्याने केली की मग गाडी सुराला बसेल.
हम्म.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा सेकंदाचं मैदान कुठं असतं. आम्ही पहिल्यांदाच सेकंदाचं मैदान खेळणार आहे, कारण की पब्लिक जेवढं याकडे असेल तेवढं स्पीड लावतो इथं, कचरायचं बघत नाही अजिबात. मग तेवढं आम्हाला लवकरात लवकर मैदान कुठं आहे सांगा, कारण 11 तारखेला बाजी पळणार आहे ह्याच्यात कोळीमध्ये, मानाचं मैदान आहे महाराष्ट्र केसरी, तिथं पायरा झाला आहे बाजीचा.
कोळे.
त्या दादासने एवढं समजावून सांगितलं, दादा म्हणजे पोलीस आहेत ते,
हम्म.
तेजा म्हणताय ना, तेजाच तर मालक ही हो का इकडं दाखवा <laughs> भैया आणि ही ह्यांच्यात आहे ते विषय. मग ते आपलं ह्याचं पोलीस आहेत, मुंबई पोलीस आहेत, त्यांच्याबरोबर काल अर्धा पाऊण तास बोलत होतो.
हम्म.
ते <clears throat> त्यासनी सांगितलं समजावून की दादा असं तसं, मला बाकीचं काय ऐकायचं नाही, मला भाजी पाहिजेच. अगोदर आवाज करतो, मला भाजी पाहिजेच, म्हणजे एवढं माणसांचं हे प्रेम आहे.
आणि मग कातरली तर
अहो, ते पण सांगितलं की मला बाकीचं, मला भाजी पाहिजे असं. आणि त्यांचा पण नंदी म्हणजे असं नको की नवीन ह्याच्यातला आहे तो पण बोलल्याला, तो पण चांगला म्हणजे ह्याच्यातलाच आहे तो पण, आपल्या बाजीगतच, बाजीगत नव्हे नंबरातला आहे, नंबरातला आहे, म्हणजे फायनलमध्ये वगैरे राहतोय असा नंदी आहे तो.
नंबरातला.
मग आता एवढं समजावून सांगून म्हणजे आपण काय असेल ते उघड केलं त्यांच्याबरोबर, मग ते म्हणजे नाही भाजी पाहिजे.
होय.
मग चला
शेवटी मुका जीव आहे, काही सांगून करणार आहे.
11 तारखेला त्याचं मैदान म्हणजे करायचं, त्याच्या आधी वडूजमध्येच फक्त त्याच्या आधी की असं वायबल होतं, बाजीनं लय वायबल केलं.
आणि ह्यांचं म्हणजे मन लागणं झालंय व्हिडिओ टाकायला पण आणि करायला मन लागेना.
म्हणून आम्ही एवढ्या वेळाने व्हिडिओ करतोय आणि एवढ्या वेळाने आता शेअर करणार आहे तुमच्यावर, कारण वेळ होतोय. काल तर खरंच काम होतं गेलेलं.
लय ह्याच्यावर लय जीव लावला, लय जणांनी जीव लावला, एका आपणच नाही लावलेला, आपल्या फॅमिलीने लय जीव लावला. त्याला मैदानात बघायची तर लय जणांची इच्छा आहे, पण याला मैदानात ह्या कारणासाठी काढत नाही.
होय हो,
आम्हाला वाटलं लागेल गाडी सोडायला
ऐकतोय कसं बघा की गरीब बघत. ए गरीब
आणि तेच सांगायचं आपल्याला. तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. मैदान आमच्या आपल्या इलाक्यात असावं जरा आसपास, आमच्या सांगली जिल्ह्यात जरा पुढे 50-60 किलोमीटर असलं तरी चालतंय. मग इथे ट्राय करणार आम्ही सेकंदावर पळवून, कारण की दोन्ही साईडला पब्लिक असते. त्यामुळे आता बघितलं आम्ही जिथपर्यंत पब्लिक आहे नाही तिथपर्यंत साळा पळाला आणि जरा गॅप पडला पुढं की बाबांना काढता लगेच. म्हणून आता ह्या निर्णयावर आलोय आम्ही की सेकंदावर 1, 2, 3 मैदान करायचे, मग गाडी सुरा लागेल. ह्याचं मला माहिती आहे ह्याचं काय प्रॉब्लेम. एकदा जर ह्यो साळा पळाला तेवढं तो डोसक्यात ठेवणार सगळं पळायचं, आणि एकदा जर त्यानं कातरली तर तेवढं डोसक्यात ठेवण्याचं कातरायचं.
की आयुष्यभर
फक्त आम्ही वाट बघतो एकदा नुसतं सगळा कडपर्यंत आला पाहिजे, तो कडपर्यंत देतो असा विषय आहे त्याचा. आणि बघा कसा झालाय पेलवान, कसा केलाय, काय होता बाजी आणि काय केला बाजीला. तर बाजी असं करायला आल्यामुळं आणि बाकीचे पण आमच्या म्हणजे आता मित्रमंडळी तर आपल्या आसपास जी पोरं असते ती बाजीजवळ, रायबाजवळ, बाब्याजवळ, ब्रह्माजवळ एवढी सगळी गँग आहे. मग त्यांचा पण विषय ती पण लई झटते ती घ्यायच्यासारखे, कारण की आता स्पीड इतकं स्पीड आहे याला, हळूहळू पळाला का नाही लय बेकार स्पीड आहे याला. म्हणून काय ना काय खोड असते प्रत्येक ह्याच्यात का नाही काय ना काय असते, एक नाही खोड असते कुठली तरी. याला खोड लागली कुठली दुसरी लागायची, ही खोड लागली. आता त्यात कसं झालंय मित्रांचा पण जीव बसला ह्याच्यावर, तरी पण मित्र काय म्हणते ए बाजी का, तरी पण मित्र काय म्हणते ते बाबा तुझं एक खोड काढ डोसक्यातलं घ्यायचं, तो काय सुधारायचे लक्षण नाही. त्यात आपल्या बंधुराज म्हणजे माझा भाऊ तो पण झटायला लागला ह्याच्यावर, तो पण झटून झटून बसला, तो पण वाटला की काय आपल्या ह्याला म्हणजे प्रयत्न करून बसले आपण 100% दिला याला. तरी पण मग आता आपल्या शेवटचा एक पर्याय करणार आहे, सेकंदावर नेणार याला. दोन्ही साईडला पब्लिक असं माझे बोललो तसं पब्लिक म्हणजे साईडला पब्लिक उभा केला नाही की चांगला येतो. मग ते एकदा सवय लागली का नाही त्याला सळी यायची, तोपर्यंत तिथं 2-3 मैदान करायची, परत काढायचं मोठ्या मैदानात. मोठं मैदान आहे 11 तारखेला, बघू काय करतो पळ्यात तिथं पळ चांगला बघू तिथं आता देवाच्या आशीर्वादानं. लय शहाणा आले आणि याच्याकडे बघितलं की असं मजाच येते, म्हणजे गरीब गाय काय झालं वैशिष्ट्य
गरीब आहे हो. मध्ये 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 मारत होता, आता मारायचं पण कमी आले.
फक्त साळा पाळायला पाहिजे एवढाच विषय. आणि त्या सेकंदावर बघणार आहे ते एक आणि एक शेअर करायचा ते फॅमिली बरोबर. सेकंदावनं परत एक डोक्यात विचार, एक मित्र आहे माझा रणजित, रणजित माहीत असेल, आपण दाखवला व्हिडिओ लय वेळा. मग ते काय विषय माहिती आहे का, तेव्हा मग माझ्या दावणीला म्हणजे इथनं इथं घर आहे, ऊस आहे का नाही, ऊसाच्या पलीकडेच घर आहे, ती ऊस दाखवली डांबा आहे.
इथनं
म्हणजे तिकडे एक रस्ता आहे, अरे पांढरा बांगला दिसतोय मला, दिसतंय का बघा.
जवळच आहे. अहो छकडा आपला, आपण छकड्याचा व्हिडिओ टाकलाय, ज्यांच्या घरी आपण छकडा ठेवलेला मुहूर्त.
हा मूर्त केलेला, म्हणजे मूर्त नव्हता म्हणून तिथं चकडा ठेवलेला. म्हणजे त्याच्याकडे होता भाजी बांधायला पहिला आपल्याला आपण घ्यायच्या आधी का नाही तर त्याच्याकडे होता.
हो
तेव्हा मग ते फक्त माझ्याजवळ महिनाभर आणून बांधायचा, मी तुला गुलाल नेऊन देणार फक्त एक महिना. ते पर्याय करायचा आहे, त्याच्या आधी सेकंदाचा पर्याय करायचा आहे. आम्ही काय भाजी विकणार नाही, नाही तर तुमचा आणि गैरसमज होईल तिकडे बांधाय निघाला यावं त्यावं, तसलं काय नाही. फक्त तेव्हा माग लागला महिनाभर माझ्या, फक्त तो काय म्हणतो बांधायचा वैरण खाद्य बिद्य ते सगळं आपलं आपण करायचं.
माझं मी
मग ते काय म्हटलं तुला आठवड्याची वैरण आणून टाकतो एकदम, आणि खाद्याचं काय म्हटलं पुढं जाय बाई या राहतो त्या घराच्या पुढं.
आता कुठं लांब आहे भैयांच्या घराच्या पुढं. भैया जाता जाता वैरण घेऊन जाणार, खाद्याचं ठिकाण येऊन दिलं.
हो तो विषय आहे. ही भाजीनं आपल्याला दिलं टेन्शन, सेकंदावर न्यायचा रे. शिराळच्या वर असते ना सेकंदाचं, तिकडं जरा ट्राय करा. पब्लिक उभा गेलं का नाही, पब्लिक उभा गेलं पळतंय, म्हणजे जिथंपर्यंत पब्लिक उभा आहे तिथंपर्यंत पळतंय निवार. जरा गॅप दिसला त्यातनं सांधा काढतोय बाजूला, आणि डोळा बांधून मागच्या तर डोळा बांधून पण साहेबांचा प्रयत्न केला, डोळा बांधलाय तरी त्यातनं बाहेर आणलाय. ते आपल्या भाजीने दिली टेन्शन.
काय शेवटी नशीब. त्यामुळे ह्यांचं काय मन लागना झालंय व्हिडिओ करायला, काय म्हणजे डोकंच चालना झाले, हँग झालेत हँग.
नाही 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 तिथं जर साळा सायकल पळायला लागला नाही, ह्याच्या ह्याचा प्रॉब्लेम मला माहिती याचा प्रॉब्लेम आहे. एकदा येऊन साळा पळाला नाही तेवढं डोक्यात ठेवणार सरळ जायचा. एकदा कातरत गेला नाही लय दम होतं सरळ पळायला, मध्ये पण कातरत लागला इकडं इकडं परत साळा पळाला एकदाच. ते मला वाटतं 2 महिने 1.5-2 महिने साळाच पळाला आणि नेरल्यात नव्हतं तांब्यात गेला का आवाज म्हटलं की बहुतेक आता डोसक्यात ठेवतोय तेवढं तेवढं अजून डोक्यात काढणं झालं. म्हणून त्याला आता सेकंद 2-3 मैदान सेकंदाची करायची आणि इथं फेरं बंद करायचं. द्यायचं
तिकडं तिकडलाच फोन बघितला,
आदत नाही अजून.
तिकडलाच बघितला पाहिजे, तिकडं येत नाही ती.
नाही नाही आपण इथनंच घेऊन जायचो जाताना,
बक्षिसात बसलं तरी ती 2 नंबर करते.
आपल्याला बक्षिसासाठी नको आहे.
हे
ही शेट सुरा लागलं पाहिजे बस एवढं. बोलायला तर टाकली नव्हता
<laughs>
मग मग ते बसले हो, मला वाटतं बसले सेकंद.
बसली का
अरे पब्लिक आहे इकडं परत पब्लिक असते, कुठं जाणार आहे
तेच असते पुण्यात, तेच आहे.
ते नाही ते वेगळं, ती बिनजोड झाली पुण्यात. हा हा ती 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 करायचं फक्त 2 महिना पाळायला शाळा, मग काय विषय नाही.
आई तुम्हाला बोलवायला लागलाय बाजी.
तर हे शेअर करायचं होतं आपल्याला बऱ्यापैकी.
हा
आता काय काय बोललो मलाच कळलं ना, कारण की जरा आज बाजीला लई टेन्शन दिलं. आणि आपले रायबा शेट हो काल आजारी होते ते सगळं झाले.
धरा की, तिथं यायला भीती वाटते बाबऱ्यामुळे.
आपल्या बाबऱ्याला घेतो कडबा खाल्ला थोडा, त्याला आत घेतो काय.
बघा निघते निघते पाहिजे. चल चल माग.
चल. हा. नाही रे, येत नाही फक्त. रायबा गप. ते रायबा पण
आता आणि ह्याला कुठे नाही
रायबाचं एकच टार्गेट, त्याला चोपायचंय.
ते नाही काय करत. चला.
गेलं शान आहे. आता ही शेड बघा तेवढं
ह्यो पण जातो.
नाही, हे असे तंबतोले. ए बाळा सोन्या राहू दे, झालाय बरा झालाय आता. पिलू माझं बरं झालंय. ए पिलू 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 लगेच झोपायला आल्यागत करतो. काय खाते अजून? उच कसा लागतो ऊस? गोड लागतोय का तिखट लागतोय? तिखट आहे का गोड आहे?
हा ऊस तुला कसा लागतो?
तिखट. अगं सांग की, साखर खाल्ल्यासारखं लागतोय का कशासारखं लागतोय?
हा तू सांग, तू साखर खाते? तू साखर खाते? साखर.
तर आता रायबा शीट आत निघालेले आहेत.
रायबा
माझ्याकडे अरे ही
नाही ते काय तुला
वरच वरच.
ही माझ्या अंगावर.
कोण नाही नाही हे संदर्भ काय करत नाही. थांब बरं, जरा याला बाहेर काढू जरा.
ओ आई भेते त्या आधीच आणि धरा भाऊजी.
दूध दूध नको नको.
बाळा इकडे. अरे अरे मी तिथंच बसलाय.
नाही काय करत रे तू.
हाईक. ओ ओ ओ ओ <laughs> ए श्रीषा थांब, तिथं काय नाही करत. त्याचा त्याचा निघालाय त्याच्या मम्मीकडं. तर इकडे चाललंय. ओ बास्की बास्की
ते रायबा आता रायबा दरारा सगळी भीती सगळी
घ्या की त्याला, धरा की सर. रायबा तिकडे जा.
सगळी भीती सगळी.
<laughs> चला वर जाऊन उभं राहूया. तर जे टी शर्ट घालून भाऊजी निघालेत आता, त्यांचं आहे लग्न. काल साखरपुडा तर ह्यांनी गेलं नाहीत.
बाबा चिक्याला बाबा, आपण हिला चिक्या दाखवूया का?
दाखवूया की पप्पासनी सांगूया तिच्या घेऊन यायला. ओके, तिचा पप्पा वैरण घेऊन आलेत आहे का? शेट.
माझी बस पाडल.
हो, बस पाडतोय काय तिला जात.
हा ठीक आहे.
काय नाही हो करत, पण मलाच भीती वाटते, काय माहित का.
हा
तिकडे बघा, रायबा रायबा करते.
ये. हा.
तिकडे ब्रह्मा पाणी प्यायला लागलाय.
एक नाही ना?
सकाळी गेलो दोन बाजू.
ती बरं ठेवून दे.
तर रायबा आता बरा झालाय हा.
आणि फिगरमध्ये कसा आला?
होय.
बॅलवाल दिसत होता.
रायबाला इकडे बांधला तर मॅट टाकून का नको?
तिथे घाण केली.
घाण होत काय? काय झालं?
त्याला पाहिलं की त्याला
ब्रह्मा.
त्या पुढे जाऊन मारते लई.
नाही नाही, म्हणतो 10 कोस लांब आहे, व्हिडिओ झूम आहे ना. आणि काय नाही शिकेल की हो, आता नाही काढायची सगळ्यांची.
नाही, सकाळी संध्याकाळी लोटायची नुसती.
चालतंय.
चला आता बाजीला घेणार आत ब्रह्माच्या कडेला, कारण की तिथे घेताना लई रिस्क आहे, कारण ब्रह्मा मारतोय, लय मारतोय, भयानक मारतोय, त्यामुळे व्यवस्थित घ्यायला लागतंय.
हम्म हम्म हम्म
तो पण तावात आहे, तो चुकी झुंज लागली म्हणजे होईल अवघड. तुला शिस्तीत आत घ्यायचा आहे.
असू दे, असू दे.
आता व्हिडिओ करायला पण पुन्हा जमणार नाही, कारण की इथनं हे करून साफसफाई म्हणजे नुसतं शेणदार बाजू सारायची, घोड्याला पाणी दाखवायचं, घोडीला आपल्या राधाला तिला पाणी दाखवायचं.
चालतंय. धाडस होत नाही वाटत. घोडा वाटतोय काय? घोड्यागतच करत नाही, उभा राहत असेल.
नको ना सगळं खायला.
मग हे तर काढू दे.
ते खाटी पहिला.
<laughs> मग काय भाऊजी आपल्या युट्यूब फॅमिलीला इन्व्हाइट करताय का नाही तुमच्या लग्नाला?
सगळ्यांनी या.
<laughs>
20 तारखेला लग्नाचा मुहूर्त घेतलेला आहे.
कुठल्या महिन्यात?
मे महिन्यात.
मे महिन्यात. आणि भाऊजी पुण्यात असते तर भाऊजींची सगळी टीम बघते ना?
हा, सगळी आमची टोटल टीम बघत असते.
हम्म.
तात्काळ तुमचे फॅन भरपूर आहेत.
<laughs>
महत्वाचे रायबा त्यासनी भरपूर आवडतो.
रायबा फॅन्स.
हा, रायबा फॅन भरपूर आहेत. आणि पुण्यात आमच्या इथं सेकंदावर जसं आता आपल्या गावात चालतात ना, तसं सेकंदावर चालू राहतं.
मैदान. हा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे घाट पद्धत राहते, 11 सेकंद, 12 सेकंद, टॉपची बैल आहे ती.
आहेत काय?
हो, आणि जसं आपल्या इकडे जसं बक्षीस राहतंय ते तसं भरपूर त्यांच्याकडं थार, ट्रॅक्टर.
तसं होय, ती असतात मोठी मोठी बक्षिसं.
हो, मोठे मोठी बैल आहे ती.
हा हा. आपला बाजी शेड लागलाय कसा करायला बघा की, एवढा सगळ्यांचा जीव आहे त्याच्यावर.
सगळ्यांचा जीव लागलेला आहे आणि आपल्याला नक्कीच याचं यश भेटून जाईल.
<laughs> यश.
आपण प्रयत्न करत राहावं आणि भरपूर मोठे फॅन आहे बाजीचा.
प्रयत्न करत राहणे. कोण तुम्ही?
हा, आता काय नाही की आम्हाला रायबाची मालक आवडतात.
तुम्हाला बाजी आवडतो का रायबा आवडतो? <laughs>
रायबाची मालक आले म्हणजे सगळी चालते.
चालतंय. काल भाऊजींची एंगेजमेंट झाली, पण काय करायचं, काल ह्यासनी जायला झालं नाही. <laughs>
एंगेजमेंटला भाऊ काय आला नाही, येतो येतो म्हणला होता.
आमच्या मासाहेबासनी दवाखान्यात घेऊन गेलो आणि रायबा शेटला 2 सलाईन झाले त्याच दिवशी. त्या दिवशी मी कोणाचाच फोन उचललेला नाही, कोणाचाच.
होय, त्यासाठी मी डेपुटीला सांगायला, पप्पा सांगायला लावलं.
हा.
मी म्हटलं तुला त्यासाठी सांगावं सकाळी येऊन.
नाही, ह्यांनी बोललं तर तुमचं तुम्ही जावा, पण आईंची चक्कर आणि ती पुढच्या टेस्ट सांगितल्या का मग तसं चालतंय.
हा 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 हा
चला, आजच्या व्हिडिओला एवढा वेळ झालाय का नाही, आता अंधार पडलाय ना, आपल्याला व्हिडिओ तर सोडलाच पाहिजे.
नाही, होत असते एकदा. बरोबर.
तर चला आता व्हिडिओ आपण सोडूया. आता मी घेते एडिट करून आणि लगेच सोडूया. चला, तरी बाजी पहिल्यापेक्षा मारायचं वगैरे कमी आलंय, अग्रेशन कमी आलंय.
आता बाजीची तब्येत पण भरपूर चांगली झालेली आहे.
छान झाली ना?
मी मागच्या 3 महिन्यात बघितला होता त्याला, आता त्याच्यानंतर आता बघतोय, कारण माझ्याकडे एक व्हिडिओ आहे.
हा, म्हणजे तुम्हाला बदल जाणवते नाही, तुम्ही कसं भरपूर दिवसात नाही येताय बघताय.
हा हा ना, भरपूर दिवसात ना, कारण मागच्या वेळेला माझ्याकडे व्हिडिओ होता त्याचा आहे, फक्त दुसरे मालक आहेत त्याचं.
हा, हाय काय?
डेपुटी.
ऑगस्टमध्ये आपण घेतलेला.
हा हा का, माझ्याकडे आहे व्हिडिओ तो.
हा, हाय काय?
हा, रायबाचा पण आहे.
हा हा, ऑगस्टमध्ये आपण 15 ऑगस्टला, हा 15 ऑगस्ट दिवशी खरेदी झाली आपली.
हा, बहुतेक. हा.
त्याच्या आधीपासून आपल्या जवळच होता 1-2 महिने, पण म्हणजे काय म्हणते ते ऑफिशियली आपला झाला. चला चल बाजी, आता सरळ करायचं काम नाही तर बघ बघ काय काहीच नाही बघायला. <laughs>